नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहता N D T V Marathi. आमच्या डॉक्टर तुमच्या घरी या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मी स्वागत करते. मंडळी, आज आपण ऑटिझम विषयी बोलणार आहोत, म्हणजे स्वमग्नतेविषयी बोलणार आहोत. स्वमग्नता म्हणजेच ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणजे ए एस डी हा एक मेंदूच्या विकासाशी संबंधित स्थिती आहे ही, आणि त्यामुळे व्यक्तीच्या सामाजिक संवाद किंवा भावना किंवा त्याचं वावरणं किंवा त्याचं रिस्पॉन्सेस, प्रतिसाद आपण ज्याला म्हणतो, आणि किंवा त्याचं वर्तन यात फरक दिसून येतो. आणि याविषयीच आपण चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्यासोबत आहेत चाइल्ड न्यूरोलॉजिस्ट म्हणजेच पीडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट आपल्यासोबत आहेत कोल्हापूरच्या सुप्रसिद्ध बालमेंदू विकार तज्ज्ञ Dr. Trupti Bhosale. त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर तृप्ती, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते, thank you.
Doctor तृप्ती यांच्याशी आपण ऑटिझम विषयी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर त्यांच्या त्याआधी डॉक्टर तृप्ती यांची थोडक्यात माहिती देते. Dr. Trupti Bhosale या कोल्हापूर इथं न्यूरॉन चाईल्ड न्यूरोलॉजी सेंटर या हे केंद्र चालवतात आणि त्याच्या त्या संस्थापिका आहेत. तसंच त्या लहान मुलांमधील फीट्स म्हणजेच एपिलेप्सी आणि त्यातील विकासातील विलंब, autism, A D H D, मेंदूचे विविध विकार, इन्फेक्शन्स, स्नायू आणि नसांचे आजार अशा सर्व मेंदू रोगाच्या निदानांचे आणि उपचार उपचार करण्यामध्ये त्या तज्ज्ञ आहेत. त्यांची त्यात त्यांनी त्यात प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि त्या योग्य पद्धतीने उपचार देण्यात निष्णात आहेत. त्यांच्या या सेंटरमध्ये अनेक आधुनिक प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध आहेत. तज्ज्ञांची टीम डॉक्टर की डॉक्टर तृप्ती यांच्यासोबत कार्यरत आहेत. चला तर मग जाणून घेऊयात ऑटिझमविषयी. डॉक्टर तृप्ती, खरं तर अशी जी मुलं आहेत, आपल्या आजूबाजूला बरीच मुलं वावरतात, पण त्यांच्या चेहऱ्याच्या हावभावावरून आपलं लक्ष ते वेधून घेतात. तर मुळात ही ऑटिस्टिक मुलं असतात किंवा ज्यांना हा ए एस डी डिसऑर्डर आहे, तर ही ए एस डी डिसऑर्डर म्हणजे नेमकं काय, त्याविषयी सांगाल?
येस, खरं तर ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर म्हणजे स्वमग्नता ही एक न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन आहे. म्हणजेच मराठी भाषेमध्ये आपण याला मेंदूचा विकासात्मक विकार असं म्हणतो. हा आजार नक्कीच नाही, ही केवळ एक कंडिशन आहे ज्यामध्ये ही मुले वेगळ्या पद्धतीने विचार करतात, शिकतात आणि प्रतिक्रियासुद्धा वेगळ्या पद्धतीने देत असतात, ज्यामुळे तीन महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये ही मुले न्यूरोटिपिकल म्हणजेच नॉर्मल मुलांपेक्षा वेगळ्या पद्धतीने दिसू शकतात. फर्स्ट आहे ते म्हणजे सोशल इंटरॅक्शन आणि कम्युनिकेशन म्हणजे संभाषण कौशल्य. इतर मुलांच्या तुलनेने ही बोलण्यामध्ये बऱ्यापैकी मागे असतात. सेकंड आहे ते म्हणजे बिहेवियर किंवा वर्तन, त्यांच्यामध्ये typical restrictive repetitive behaviour patterns आपल्याला दिसून येतात. आणि थर्ड वन is संवेदनांमध्ये बदल असणं.
आवाज, स्पर्श, गंध, दृष्टी यासारख्या ज्या संवेदना आहेत, यांचं जे परसेप्शन आहे किंवा त्या त्यांच्या सेन्सेशन्स आहेत, हे यांच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने दिसून येतात.
अच्छा, डॉक्टर तृप्ती, या ऑटिझमची लक्षणं जी आहेत ती जरा आणखी विशद करा आम्हाला, विश्लेषण करा त्याचं. आणि असं एखादं वय आहे का की वयाच्या त्या स्टेजलाच आपल्याला ती लक्षणं दिसायला सुरुवात होते किंवा त्या मुलाच्या त्या बिहेवियरमधनं, वागण्यामधनं आपल्याला ते जाणवायला लागतं?
नक्कीच. मॅक्झिमम मुलांमध्ये ही लक्षणं दिसण्याची सुरुवात ही साधारण दीड ते दोन वर्ष या वयोगटामध्ये होते. इनफॅक्ट मी असं म्हणेन की या वयामध्ये ही लक्षणं पालकांच्या लक्षात येतात. काही सौम्य लक्षणं असू शकतात, जसं की स्माईल करत नाही आहे, आवाजाला रिस्पॉन्स देत नाहीत, अशी काही सटल लक्षणे ही वयाच्या एक वर्ष इतक्या वयापेक्षा कमी वयामध्ये सुद्धा लक्षात येऊ शकतात. आणि नेमकी ऑटिझमची लक्षणं काय आहेत किंवा कोणती लक्षणं दिसल्यानंतर आपल्याला सतर्क होऊन डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे, तर सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे poor response to name call आणि पुअर आय कॉन्टॅक्ट. ही मुले नजरेला नजर देत नाहीत किंवा हाकेला पटकन प्रतिसाद देत नाहीत. जनरली काय होतं तर एखादं मूल जेव्हा रूममध्ये एंटर करतं तेव्हा ते आपल्याकडे बघून स्माईल करतं किंवा आपण नावाने हाक मारल्यानंतर पटकन लक्ष देतं. एखादं ऑटिस्टिक मूल काय करेल, ते रूममध्ये एंटर केल्यानंतर एखादं खेळणं दिसते किंवा वस्तू दिसते, त्याकडे अट्रॅक्ट होईल आणि त्या वस्तूमध्ये मग्न होईल. ते इतर व्यक्तींशी इंटरॅक्शन फारसं करणार नाही आहे. ह्याला आपण वस्तुमग्नता असं सुद्धा म्हणू शकतो. त्याचबरोबर ही मुले बोलण्यामध्ये मागे असतात. इतर समवयीन मुलांच्या तुलनेने ही बोलण्यात मागे असतात. ते एज अप्रोप्रिएटली भाषा समजत नाहीत आणि त्याचबरोबर एज अप्रोप्रिएटली भाषा बोलताही येत नाही या मुलांना. बऱ्याचदा हे काही वर्ड्स मिनिंगलेसली रिपीट करत राहतात. कार्टून किंवा मोबाईलमध्ये जे काही बघितलेलं असेल त्यातील वर्ड्स किंवा फ्रेजेस हे मिनिंगलेसली रिपीट करू शकतात. ही मुले बऱ्याचदा हायपर ॲक्टिव्ह असतात, ज्याला आपण चंचलता असं सुद्धा म्हणतो. एका जागी स्थिर बसत नाहीत, सतत इकडे पळ तिकडे पळ, धावपळ, पसारा करणं हे असू शकतं. आणि काही वेळा ही मुले आक्रमक सुद्धा बनतात, ज्याला आपण इंग्रजीमध्ये अग्रेसिव्ह बिहेवियर असं म्हणतो. यांच्यामध्ये typical restrictive repetitive behavioural pattern दिसून येतात. फॉर एक्झाम्पल, सतत त्याच त्याच क्रिया करणं, आनंद झाल्यानंतर उड्या मारणं, हँड फ्लॅपिंग, टाळ्या वाजवणं, गोल फिरणं, त्याचबरोबर सतत चकरा मारणं, टाचावर करून चालतात किंवा गोल फिरणाऱ्या वस्तू, गाड्यांची चाकं, गाड्यांबरोबर खेळायला फार जास्त आवडू शकतं या मुलांना. आणि काही संवेदनांमध्ये बदल असू शकतात, जसं की आवाज आला तर मोठ्या आवाजाला, टिपिकल हॉर्नचा आवाज, कारचा आवाज, मिक्सर ग्राइंडरचा आवाज असेल तर कानावरती ही मुले हात ठेवतात किंवा स्वतः सतत काहीतरी आवाज करणं असेल, वस्तूंना वारंवार टच करायचा आहे किंवा वस्तूंचा किंवा फूडचा स्मेल घेणं आहे, हे संवेदनांमध्ये बदल असल्यामुळे असू शकतं. टो वॉकिंग करतात, टाचांवरती चालतात ही मुले. आणि बऱ्याचदा या मुलांना डेंजर झोन समजत नाहीत, कुठूनही उड्या मारतील, रस्त्यामध्ये हात सोडून पळतील.
म्हणजे धोका कशात आहे नेमका कळत नाही.
हां, धोका कशात आहे याची समज बऱ्याचदा नसते, कारण चंचल असतात आणि यामुळे ह्याचं परसेप्शन होत नाही. आता ही काही ठळक लक्षणे आहेत. Not necessary की ही सर्वच्या सगळं सर्व लक्षणे प्रत्येक ऑटिस्टिक मुलांमध्ये असायलाच पाहिजेत असं अजिबात नाही.
पण जेव्हा यापैकी बऱ्यापैकी लक्षणं सातत्यानं आपल्या मुलांमध्ये दिसू लागतील किंवा आपल्या मुलाला सांभाळणं हा एक मोठा टास्क वाटू लागेल, तेव्हा पालकांनी लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप जास्त हिताचं ठरू शकतं असं मला वाटतं.
अच्छा, आणखी एक, मध्यंतरी माझ्या वाचनात व्हर्च्युअल ऑटिझम असा शब्द आला होता, तर म्हणजे हा आपण ऑटिझमचाच प्रकार मानायचा का? याच्याविषयी जरा आणखी सांगा.
खूप छान प्रश्न विचारलात. मुळात व्हर्च्युअल ऑटिझम असं कोणतंही अधिकृत मेडिकल डायग्नोसिस नाही.
अच्छा.
ही केवळ एक इन्फॉर्मल टर्म आहे. आता कशासाठी वापरली जाते? तर नॉर्मली बाळ जन्माला आल्यानंतर सुरुवातीच्या काही वयामध्ये, एस्पेशली पहिल्या तीन वर्षांपर्यंत बाळाचा मेंदूही आजूबाजूची जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी होणारा आय कॉन्टॅक्ट, त्यांचे फेशियल एक्सप्रेशन्स किंवा आजूबाजूच्या व्यक्ती जे बोलतात त्याच्यातून मिळणारे लँग्वेज इनपुट्स आहेत, सभोवतालचं वातावरण म्हणजेच एन्व्हायरमेंटकडून मिळणारे इनपुट्स आहेत, याच्यावरून त्याचा विकास होत असतो, डेव्हलपमेंट होत असते. पण याच वयामध्ये जर आपण खूप जास्त प्रमाणात स्क्रीन एक्सपोजर दिलं, म्हणजे मोबाईल, टी व्ही हा खूप जास्त प्रमाणात दाखवला गेला, तर काही ऑटिझम सारखी लक्षणं, इथे मी ऑटिझम सदृश म्हणजे सारखी लक्षणं दिसतात असं म्हणते, autism नव्हे, ऑटिझम नव्हे, जसं की आय कॉन्टॅक्ट फारसं देणार नाही, मूल एकटं राहणं पसंत करू शकतं, भाषा मागे असू शकते किंवा शब्द रिपीट बोलणं, इकोलॅलिया ज्याला म्हणतो, अशी लक्षणं दिसू शकतात.
म्हणजे not exactly.
पण वेळी जर आपण हा स्क्रीन टाईम किंवा मोबाईल, टी व्ही बंद केला आणि इंटरव्हेन केलं तर काहीच कालावधीमध्ये ही पूर्ण लक्षणे रिव्हर्स होऊ शकतात आणि मुले मेनस्ट्रीममध्ये एंटर करतात आणि नॉर्मल डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स अचीव्ह केले जातात. इथे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे की व्हर्च्युअल ऑटिझम हा रिव्हर्सिबल आहे. हे मी सांगण्याचं कारण असं आहे की बऱ्याचदा पॅरेंट्सना हा गैरसमज असतो किंवा त्यांना वारंवार हे सांगितलं जातं की तुमच्या मुलाला व्हर्च्युअल ऑटिझम आहे, पण जर काही कालावधीतच स्क्रीन एक्सपोजर बंद केल्यानंतर ही लक्षणे रिव्हर्स होत नसतील तर आपल्या मुलाला व्हर्च्युअल ऑटिझम नसून हा क्लासिक ऑटिझम आहे हे मान्य करणं गरजेचं आहे. आणि अशा मुलांचं वेळीच असेसमेंट होणं, डायग्नोसिस होणं आणि त्यांना योग्य इंटरव्हेन्शन मिळणं खूप जास्त गरजेचं आहे.
अच्छा, बऱ्याचदा काय होतं की आता तुम्ही म्हणालात की स्पीच डिले होणं किंवा बोलता फारसं न येणं, शब्द न सापडणं, हाही एक लक्षणांपैकी एक असू शकतं.
येस.
तर काही मुलं अशी असतात की जी मुळात उशिराच बोलतात, पण मग अशा मुलं आपलं उशिरा बोलायला लागलं की मग पालक काहीसे भांबावतात, घाबरतात आणि कदाचित हे ऑटिझम असेल, आपलं मूल ऑटिस्टिक असेल असं सुद्धा वाटून जातं. तर यात कितपत तथ्य आहे?
खरं तर स्पीच डिले म्हणजे प्रत्येक वेळी ऑटिझमच आहे असं अजिबात नाही. अनेक कारणांमुळे स्पीच डिले होऊ शकतो. काही वेळा फक्त आयसोलेटेड एक्सप्रेसिव्ह स्पीच डिले असू शकतो. बऱ्याचदा काही ओरोमोटर प्रॉब्लेम्स असतात किंवा हिअरिंग प्रॉब्लेम असू शकतो. ऐकू येण्यामध्ये प्रॉब्लेम असेल तरी मुलांना स्पीच डिले असू शकतो. आणि काही वेळा बायलिंग्वल एन्व्हायरमेंट असतं, म्हणजे जेव्हा एकापेक्षा जास्त भाषा मुलांना एक्सपोज होतात तेव्हा मुलांमध्ये स्पीच डिले दिसू शकतो किंवा इतर काही कम्युनिकेशन डिसऑर्डर्स असू शकतात. तेव्हा स्पीच डिले म्हणजे दरवेळी ऑटिझमच असं अजिबात नाही. पण स्पीच डिलेबाबत मुळातच आपल्या समाजामध्ये एक थॉट प्रोसेस आहे की याचा काका मामा उशिरा बोलला होता किंवा याचे आई वडीलच उशिरा बोलले होते तर बोलेल उशिरा, कशाला इतक्यात लगेचच डॉक्टर वगैरे, हा समज आहे.
हां, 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 हां. हं, हं.
पण सध्या ज्या पद्धतीने आपण डेव्हलपमेंटल डिसऑर्डर्सचं प्रमाण वाढताना पाहतोय, हे पाहता किंवा हे लक्षात घेता स्पीच डिले असेल आपल्या मुलांमध्ये तर वेट अँड वॉच करणं हा ॲप्रोच खूप जास्त घातक ठरू शकतो.
हं, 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 हं.
लवकरात लवकर किमान डॉक्टरांकडे जाऊन याचं कन्फर्मेशन करणं फार जास्त गरजेचं आहे.
अच्छा, डॉक्टर मला एक सांगा, हे तर लक्षणं आपण पाहिलीत, पण मुळात आपण थोडंसं कारणांबद्दल सुद्धा आपण थोडंसं बोलूया. तर याची कारणं काही असू शकतात. आता मुलामध्ये काही दोष असणं हा कदाचित आई वडिलांनी काळजी घेतला नसेल किंवा विशेषतः आईने गर्भारपणात नीट काळजी घेतला नसेल यामुळे असू शकतं, एवढंच माहिती आहे. या पलीकडे आपण काय सांगू शकता?
येस, खरं तर ऑटिझम कशामुळे होतो याचं मूळ कारण आपल्याला अजूनही समजलेलं नाही आहे. अनेक सायंटिफिक रिसर्च सुरू आहेत, पण what exactly causes autism we don't know.
हं, हं, हं,
पण सध्या मोस्ट प्रोबेबल कॉजेस काय आहेत तर जेनेटिक्स, इपिजेनेटिक्स आणि एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स. जेनेटिक्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर बऱ्याचदा काही सौम्य लक्षणे फॅमिलीजमध्ये पास ऑन होत असतात, पण जेनेटिक्स म्हणजे दरवेळी अनुवंशिकच असेल असं अजिबात नाही.
हं, हं,
काही वेळा जीन्स हे एखाद्या जनरेशनमध्ये आपोआप म्युटेट होऊ शकतात.
हं,
आणि अनेक एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स आहेत, जसं की पोल्युशन आहे, पेस्टिसाईडचा वापर आहे, एक्सेसिव्ह स्क्रीन एक्सपोजर आहे किंवा सोशलायझेशन फारसं सध्या होत नाही आहे, इम्युनिटी, ऑटो इम्युनिटी, असे अनेक संभावना आहेत. पण अजूनही एखादं कॉन्ट् कॉन्क्रीट किंवा विशिष्ट कारणच आहे आणि यामुळे ऑटिझम होतो यापर्यंत आपण पोचलेलो नाही आहेत किंवा असं कारण आपल्याला माहिती नाही आहे.
यात कितपत तथ्य आहे की एखाद्या वॅक्सिनमुळे, एखाद्या लसीमुळे ऑटिझम होऊ शकतो का एखाद्या मुलाला?
ओके, खरं तर हे मिसइन्फॉर्मेशन आहे.
हं.
गेल्या काही वर्षांमध्ये, गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपर्यंत अनेक लार्ज एव्हिडन्स बेस्ड स्टडीजनुसार हे सिद्ध झालेलं आहे, सायंटिफिकली it is proven की व्हॅक्सिनमुळे ऑटिझम होत नाही.
हं, हं.
त्यामुळं पालकांनी लोकांना व्हॅक्सिन, मुलांना व्हॅक्सिन देणं हे टाळू नये, हे मुलांच्या आरोग्यासाठी घातक असू शकतं.
हं. अगदी.
त्यामुळे व्हॅक्सिनमुळे नक्कीच ऑटिझम हा होत नाही.
हं, हं, हं. आणखी एक महत्त्वाचं, आईने जर गर्भारपणात नीट काळजी घेतली नाही तर मुलांमध्ये साहजिकच आहे काही दोष येऊ शकतात. मग या दोषांमध्ये ऑटिझमचा समावेश होऊ शकतो का?
निश्चितच जेव्हा आपण एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स बघत असतो तेव्हा हे एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स राईट फ्रॉम प्रेग्नन्सीपासून असू शकतात. मग स्ट्रेस असू शकतो, पोल्युशन असू शकतं, आपण जे काही भाज्या वगैरे खातो ह्याच्यामध्ये केमिकल्सचा वापर, ह्या सगळ्या शक्यता आहेत.
हं, हं. हं, हं.
पण आपल्याला ह्याबद्दल अजूनही काही ठोस पुरावे नाहीत किंवा असं सांगणारं काही एव्हिडन्स बेस्ड स्टडीज आपल्याकडे अजूनही अवेलेबल नाही आहेत.
अच्छा, डॉक्टर तृप्ती, आत्तापर्यंत अनेक तुमच्या एवढ्या वर्षांच्या प्रॅक्टिसमध्ये मुलं तुमच्या हाताखालून गेलेली आहेत, अनेक पॅरेंट्स तुमच्या हाताखालून गेलेली आहेत जे आपल्या ऑटिस्टिक मुलांना तुमच्याकडे घेऊन येतात, ट्रीटमेंट देतात सेंटरमध्ये.
तर मला एक सांगा की हल्ली आपण पाहतो की इवन मी माझ्या फॅमिली सर्कलमध्ये किंवा माझ्या सोशल सर्कलमध्ये जेव्हा जाते तेव्हा तिथे पण काही घरांमध्ये आपल्याला अशा प्रकारची मुलं दिसत आहेत. म्हणजे भीती हीच वाटते माणूस म्हणून की अरे अशा प्रकारची जर ऑटिस्टिक मुलं किंवा अशा प्रकारचे ऑटिझमसारखे आजार वाढायला लागले किंवा अशा डिसऑर्डर्स वाढायला लागल्या तर पुढे जाऊन आपल्या पिढीसाठी आणि देशासाठी हे कदाचित चिंतेचा विषय असू शकतं. तर हे प्रमाण का हल्ली वाढतंय या याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
निश्चितच, you rightly sed की गेल्या काही वर्षांमध्ये ऑटिझमचं प्रमाण हे खूप झपाट्याने वाढताना दिसते आपल्याला. Especially latest C D C network डाटानुसार सध्या तर छत्तीस मुलांपैकी एका मुलांमध्ये आपल्याला ऑटिझमची लक्षणं दिसत आहेत. आता हे प्रमाण वाढताना का दिसतंय, तर ह्याच्या दोन बाजू असू शकतात.
हं, हं.
खरं तर सध्या अवेअरनेस फार जास्त प्रमाणात वाढलेला आहे.
हं, हं.
पॅरेंट्स एस्पेशली डेव्हलपमेंटल माइलस्टोन्सबाबत किंवा उशीर वा उशिरा वाढ होत असेल तर याबाबत जागृत झालेले आहेत आणि ते लवकरात लवकर डॉक्टरांना कन्सल्ट करत आहेत.
हं, हं. हं, हं.
आणि त्याचबरोबर पूर्वीच्या तुलनेमध्ये सध्या आपल्याकडे ह्या सर्वांच्या डायग्नोसिससाठी अवेलेबल किंवा गरजेचे असणारे जे टूल्स आहेत हे चांगल्या पद्धतीनं उपलब्ध झालेले आहेत.
हं, हं. हं, हं.
म्हणजेच काय, तर ऑटिझमचं निदान होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
हं, हं.
पण जेव्हा आपण हे म्हणतो तेव्हा त्याची दुसरी एक बाजू अशी सुद्धा आहे की मुळातच अनेक फॅक्टर्समुळे ऑटिझमचा इन्सिडन्ससुद्धा वाढलेला आहे.
हं, हं.
सो ऑटिझमचं निदान होण्याचं प्रमाण जसं वाढलेलं आहे तसंच ऑटिझम होण्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे आणि या दोन्हींमुळे हे प्रमाण आपल्याला खूप जास्त प्रमाणात सध्या वाढताना दिसून येते.
हं, हं. हं, हं. स्क्रीन वाढलेल्या स्क्रीन टाईममुळे आणि तिथल्या रेडिएशन्समुळे, त्या लाईट्समुळे न्यूरॉन्स आपले अफेक्ट होऊ शकतात का ब्रेनमधले आणि त्याची परिणिती ऑटिझममध्ये होऊ शकते का?
खूप छान प्रश्न आहे हा. खरं तर स्क्रीन टाईममुळे ऑटिझम होतो असं अजिबात नाही, पण ही मुले ऑलरेडीच ऑटिझमसाठी प्रिडिस्पोज्ड असतात.
हं, हं.
पण जेव्हा आपण काही सुरुवातीच्या अर्ली डेव्हलपमेंटल एजमध्ये यांना खूप जास्त प्रमाणात स्क्रीन एक्सपोजर देतो तेव्हा ऑलरेडी प्रिडिस्पोज कंडिशनमध्ये जे काही रिस्क फॅक्टर्स आहेत, म्हणजेच पुअर आय कॉन्टॅक्ट असणं, स्पीच डिले असणं, अटेन्शन स्पॅन कमी होणं, चंचलता वाढणं, हे जे काही ऑटिस्टिक फीचर्स आहेत यांची तीव्रता निश्चितच मोबाईल किंवा स्क्रीन टाईममुळे वाढते.
हं, हं.
पण मोबाईलमुळे ऑटिझम होतो असं अजिबात नाही. हे सांगण्याचं कारण अजून एक असं आहे की बऱ्याचदा पॅरेंट्स गिल्टीमध्ये असतात किंवा एस्पेशली मदर्सना हे ब्लेम केलं जातं किंवा वारंवार सांगितलं जातं की तुम्ही मोबाईल दिलात, तुम्ही क्वालिटी टाईम दिला नाही म्हणून तुमच्या मुलामध्ये ऑटिझमची लक्षणं दिसतात किंवा ऑटिझम झालेला आहे.
हं, हं. हं, हं. हं.
तर स्क्रीन टाईममुळे ऑटिझम होत नाही, पण तो तीव्रता नक्कीच वाढवतो.
हं, हं. हं, हं.
पण always remember, mothers only are not responsible for this condition in their children.
हं, हं.
त्यामुळे त्यांना सपोर्ट करणं फार जास्त गरजेचं आहे, ना की त्यांना ब्लेम करणं.
अच्छा, जेव्हा अशी असे पालक तुमच्याकडे येतात त्यांच्या पाल्याला घेऊन की आम्हाला काहीतरी ॲबनॉर्मल दिसतंय आमच्या मुलाच्या बिहेवियर किंवा मुलीच्या बिहेवियरमध्ये, आमच्या बाळामध्ये, तेव्हा कशा प्रकारच्या निदान केलं जातं यात सेंटरमध्ये, कशा प्रकारचं निदान केलं जातं?
येस, खरं तर ऑटिझमचं निदान करण्यासाठी कोणत्याही स्पेसिफिक ब्रेन स्कॅन्स किंवा ब्लड टेस्ट नाही आहेत. जनरली मूल जेव्हा क्लिनिकमध्ये येतं तेव्हा त्याचं बिहेवियर, डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स आणि पालकांकडून मिळणारी डिटेल हिस्ट्री यावरून याचं प्रोबॅबल डायग्नोसिस केलं जातं. आणि त्याचबरोबर काही डायग्नोस्टिक टूल्स आहेत, रेटिंग स्केल्स आहेत, जसं की Indian scale for assessment of autism आहे, childhood autism rating scale, M chart यासारखे टूल्स आहेत. याच्यावरून एक स्कोअर निश्चित केला जातो, ज्यावरून ऑटिझमची लेवल म्हणजे तीव्रता निश्चित केली जाते आणि त्यावरून प्लॅन ऑफ ॲक्शन ठरवला जातो, ज्यामध्ये या मुलांचे challenges as well as strength हे कन्सिडर करून इंडिव्हिज्युअलाइज प्लॅन करणं खूप जास्त गरजेचं आहे.
अच्छा, न्यूरॉन न्यूरोलॉजी सेंटरमध्ये कशा प्रकारचे उप उपचार पद्धती उपलब्ध आहेत अशा ऑटिझम ऑटिस्टिक मुलांसाठी?
येस, खरं तर ऑटिझमचा उपचार करत असताना अनेक थेरपीचा वापर केला जातो, जसं की स्पीच थेरपी आहे, sensory integration therapy, occupational therapy आहे, A B A, behavioural modification therapy, अशा अनेक थेरपीज वापरल्या जातात. आणि त्याचबरोबर जेव्हा मुलांमध्ये फार जास्त चंचलता असते, अग्रेसिव्ह बिहेवियर असतं, स्लीप इश्यूज किंवा इतर बिहेवियरल प्रॉब्लेम्स असतात, तेव्हा मेडिसिनचा वापरसुद्धा केला जातो.
हं, हं. हं, हं.
आता पुन्हा याबाबत एक गोंधळाची परिस्थिती पालकांमध्ये असते की फक्त थेरपीज द्याव्यात का किंवा फक्त मेडिसिन द्याव्यात किंवा ह्या मुलांमध्ये मेडिसिन्स द्यावेत का किंवा का द्यावेत.
हं, हं.
तर पर्सनली माझं ओपिनियन हा आहे की जेव्हा मुलांमध्ये चंचलता, बिहेवियरल इश्यूज खूप जास्त असतात तेव्हा मेडिसिन्स प्लस थेरपी असा कंबाईंड अप्रोच आपण जेव्हा ठेवतो तेव्हा यांची सुधारणा होण्याची जी गती आहे थोडीशी जास्त वाढली जाते.
हं, हं.
इन शॉर्ट, मल्टीडिसिप्लिनरी अप्रोच हा खूप जास्त महत्त्वाचा आहे, जिथे डॉक्टर्स म्हणजे कोण तर paediatric neurologist, developmental paediatricians, paediatrics, psychiatrist ह्यांची टीम असू शकते. थेरपिस्ट, पालक, शिक्षक, स्पेशल एज्युकेटर्स या सर्वांनी एकत्र येऊन कन्सिस्टंटली हंड्रेड पर्सेंट देऊन एक प्लॅन करणं किंवा त्याच्यावरती काम करणं खूप जास्त गरजेचं आहे. अगेन इथे प्रायोरिटीज फिक्स करणं किंवा प्रायोरिटीज राईटली चूज करणं फार जास्त गरजेचं आहे, कारण बऱ्याचदा आम्ही हे बघतो की जेव्हा पाल एखाद्या मुलाचं डायग्नोसिस होतं की याला ऑटिझम आहे तेव्हा पालकांचा पहिला प्रश्न हा असतो की माझं मूल नॉर्मल शाळेत शिकू शकतं का किंवा आमचं मोठं मूल हे इंटरनॅशनल स्कूलमध्ये आहे तर याला आपण तिथे घालू शकतो का. तर ह्या प्रायोरिटीज चुकीच्या निवडण्यापेक्षा प्रायोरिटीज व्यवस्थित निवडणं फार जास्त गरजेचं आहे. पहिली प्रायोरिटी ही असली पाहिजे की बिहेवियर, दुसरी प्रायोरिटी ही स्पीच असली पाहिजे आणि तिसरी प्रायोरिटी अकॅडमिक्स असणं गरजेचं आहे.
हं, हं.
आपलं ऑटिस्टिक मुलाला समाजामध्ये, घरामध्ये, शाळेत आणि इतर मुलांशी कसं बिहेव करायचं हे जर माहिती नसेल, पण त्याला मॅथमॅटिक्सचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतायत, वन टू हंड्रेड बोलता येतं किंवा ए बी सी डी म्हणता येतं, हे जर येत असेल तर ह्याला काही अर्थ नाही आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यामुळं बिहेवियर, स्पीच आणि अकॅडमिक्स ह्या ह्याच प्रायोरिटी राईटली चूज करणं फार जास्त गरजेचं आहे.
अच्छा, आणखी एक म्हणजे मला असं वाटतं डॉक्टर, तुमच्याकडे अशी असे पालक जेव्हा येतात तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना बघून त्यांच्या कळतं की अरे मुळात हे पालक नि निराश आहेत, तर त्या मुलाबरोबरच पालकांचं सुद्धा समुपदेशन करणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण अशा मुलांना सांभाळणं हे खूप मोठं चॅलेंज असतं आणि त्याच्यासाठी त्या पालकांना सुद्धा तयार करणं मला वाटतं गरजेचं आहे. तर ते कशा पद्धतीनं केलं जातं, कारण I am sure की तुमच्याकडे बऱ्याचदा असे पालक येत आहेत.
येस येस नक्कीच. खरं तर पालकांचा या सर्व ट्रीटमेंट प्लॅनमध्ये किंवा उपचार पद्धतीमध्ये सक्रिय सहभाग असणं फार जास्त गरजेचं आहे. किंवा एखादं ऑटिस्टिक मूल जे आहे हे थेरपी सेंटर किंवा स्कूलमध्ये एका लिमिटेड पिरियडसाठी असतं. जास्तीत जास्त वेळ त्याचा हा पालकांसोबत जात असतो. तेव्हा पालकांना वेल ट्रेन करून थेरपिस्टनी जे काही समुपदेशन केलेलं आहे किंवा जे काही शिकवलेलं आहे त्याचा सराव नियमितपणे घरी केल्या केल्यास आपण या मुलांमध्ये यांचं behaviour, speech, attention span, behavioural issues या सर्व गोष्टी सुधारण्यामध्ये नक्कीच मदत होऊ शकते आपल्याला. त्यामुळे पालकांचा सक्रिय सहभाग नक्कीच खूप जास्त महत्त्वाचा आहे.
नक्कीच. मॅम, आणखी एक जाता जाता आता असे जे पालक आहेत त्यांना तुमच्याकडनं संदेश एक जाणं खूप महत्त्वाचं वाटतं मला, तर तुम्ही अशा पालकांना काय सांगाल?
एक नक्कीच. खरं तर सगळ्यात मोठा ह्यूज डिस्कशन आजकाल या गोष्टीवरती असतं की ऑटिझम बरा होतो का? तर खरं सांगायला गेलं तर फ्रँकली ऑटिझम हा शंभर टक्के पूर्ण बरा होत नाही. पण ऑटिझम हा काही आजार नाही आहे, ही फक्त एक कंडिशन आहे जी आपण खूप चांगल्या पद्धतीनं मॅनेज करू शकतो, प्रोव्हायडेड या मुलांचं अर्ली असेसमेंट, डायग्नोसिस होऊन त्यांना एक मेडिकली बॅक्ड किंवा सायंटिफिकली बॅक्ड इंटरव्हेन्शन्स मिळत आहेत, मल्टीडिसिप्लिनरी टीम आहे, पॅरेंट ट्रेनिंग झालेलं असेल तर या मुलांना आपण फुल्ली फंक्शनल नक्कीच बनवू शकतो.
हं, हं.
तेव्हा हा ऑटिझम बरा होत नाही या चिंतेमध्ये न राहता आहे या स्ट्रेंथ्स वाढवणं किंवा त्यांचे चॅलेंजेस ओव्हरकम केल्यानंतर आपण या मुलांना बेटर, बेटर आणि बेटरच बनवू शकतो.
हं, हं.
त्यांना स्वावलंबी आयुष्य आपण नक्की जगवण्यासाठी आपण प्रेरणा देऊ शकतो. आणि यांना फॉर एक्झाम्पल कॉम्पिटेटिव्ह बनवण्यापेक्षा त्यांच्याच आयुष्याशी कम्पॅटेबल कसं बनवता येईल असा अप्रोच ठेवला तर निराशा नक्कीच होणार नाही असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. ऑटिस्टिक मुलांना किंवा अशा अशा दोष अशा प्रकारचा दोष असणाऱ्या मुलांना त्यांना चांगली ट्रीटमेंट देऊन त्यांना एक चांगलं व्यक्तिमत्व आपण बहाल बहाल करू शकतो, एक व्यक्ती म्हणून त्यांना आपण सुधरवू शकतो किंवा त्यांचं जीवन जे आहे ते अधिकाधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आपण योग्य त्या आधुनिक उपचार पद्धतींच्याद्वारे करू शकतो. तर डॉक्टर तृप्ती, तुम्ही आमच्या स्टुडिओत आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. खूप छान माहिती, खूप छान मार्गदर्शन मिळालं.
Thank you, thank you so much, thank you.
तर तुम्हाला जर ऑटिझमविषयी जाणून घ्यायचं असेल किंवा तुमच्या किंवा तुमच्या नातेवाईकांच्या मध्ये अशा काही समस्या असतील, अशी मुलं तुमच्या निदर्शनास असतील तर तुम्ही नक्कीच डॉक्टर तृप्ती यांचं मार्गदर्शन घेऊ शकता आणि त्यासाठी डॉक्टर तृप्ती यांचा संपर्क क्रमांक, त्यांचा त्यांची वेबसाईट आणि त्यांच्या सेंटरचा ॲड्रेस आम्ही दिलेला आहे. नक्कीच डॉक्टर तृप्ती तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करतील. इथेच थांबतोय. नमस्कार.
Namaste.